नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
धुळे येथील आदर्श सर्पमित्र समूहाने एका जखमी नागाला जीवदान दिल्याची कौतुकास्पद घटना घडली. शहरातील एका खासगी बांधकामस्थळी जेसीबीद्वारे वाळू काढताना नाग जखमी झाला. स्थानिक नागरिकांनी तात्काळ सर्पमित्रांना कळवले. सर्पमित्रांनी घटनास्थळी धाव घेत नागाला सुरक्षित पकडले आणि उपचारासाठी जिल्हा पशुवैद्यकीय रुग्णालयात दाखल केले. नाग बेहोश असल्याने डॉक्टरांनी तातडीने शस्त्रक्रिया केली. यानंतर सर्पमित्रांनी तो नाग त्याच्या नैसर्गिक अधिवासात सुखरूप सोडला. सर्पमित्रांच्या तत्परतेने आणि पशुवैद्यकांच्या उत्कृष्ट उपचारांमुळे नागाचे प्राण वाचविण्यात यश आले आहे. हेवा वाटावा सर्पमित्रांचा, जखमी नागाला दिले जीवनाचा आश्रय.
आपण जो नाग पकडला, ऍक्च्युली त्याला जखम झाली होती. जेसीबीच्या पाट्यामध्ये त्याचा पोट अटकलं होतं आणि आम्ही सरांना फोन केला. चिन्मय सरांनी लगेच सरांशी कॉन्टॅक्ट करून आम्हाला त्या सापाला पशु चिकित्सालय या ठिकाणी घेऊन यायला लावलं आणि त्याचे प्रथमोपचार सरांनी केले. तरी सरांना आपण, सर, कृपया तुम्ही आम्हाला दोन
आज जिल्हा पशु चिकित्सालय येथे कोबरा नाग हा आणलेला होता. तर त्याला मागच्या साईडला म्हणजे इंटेस्टाईन आणि ॲनस याच्या मधल्या साईडला बऱ्यापैकी मार लागला होता आणि स्किन स्क्लेरल लेवल जो असतो तो निघाला होता आणि मसल पूर्ण दिसत होता. तर बऱ्यापैकी 1.5-2 इंचाची जखम होती. तर मी त्यांना सजेस्ट केलं की आपण त्याला भूल देऊन त्याला त्याचे स्टिचेस घ्यावं लागतील. तर त्याप्रमाणे आम्ही त्याला लोकली ॲनेस्थेशिया दिला आणि तिथं कंटिन्युअस सुचरने आपण स्टिचेस घेतली. बाकी त्याला पुढच्या साईडला मार नव्हता. ते एक चांगलं होतं की त्याचे बरेच जे व्हायटल ऑर्गन्स आहेत, जसं हार्ट, लिव्हर, लंग्स, ते पुढच्या साईडला असतात. त्यामुळे पुढच्या साईडला मार नसल्यामुळे फक्त इंटेस्टाईन याच्या म्हणजे थोडं एक इंचाचं जखम होती, ते आपण सुचरिंगने भरून काढली. तसंच मागे जे थोडी ॲनसच्या मागे जी जखम होती तिला सुद्धा आपण ड्रेसिंग करून तिला सुद्धा एक क्लिअर केलं, जेणेकरून त्याला त्या नैसर्गिक अधिपत्यात जाता येईल आणि त्याला म्हणजे त्या दुखापतीमुळे त्याला पुढचं काही विकार होणार नाहीत, त्या दृष्टीने आपण त्याच्यावर उपचार केलेले आहे.
धन्यवाद सर. तरी तुम्ही सर खूप ऍक्च्युली मदत केली आम्हाला. निसर्गाचा एक अनमोल ठेवा वाचवण्यासाठी तुम्ही खूप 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 सहकार्य केले सर. तर मी तुमचा आदर्श मित्र ग्रुपतर्फे आभारी आहे. दत्तात्रय मोरे, मी संतोष गुप्ता, माझ्यासोबत आमचे व्हिडिओग्राफर उज्ज्वल पवार आणि सिद्धार्थ गायकवाड यांच्यातर्फे तुम्हाला धन्यवाद देतो. Thank you sir.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.